मला सांगताना आनंद वाटेल की एकही रस्ता आज रोजी नॅशनल हायवेने किंवा हॅमच्या रस्त्याने सुटलेला नाही. संपूर्ण ठिकाणी आता रेल्वे आणि हायवेचं जाळं आपण या ठिकाणी विणलेलं आहे. त्याचबरोबर मला या ठिकाणी सांगताना अजून आनंद वाटेल की शकुंतला रेल्वे ही यवतमाळ, वर्धा आणि अकोल्यामधून आणि वाशिममधून जाते. या रेल्वेसाठी अनेक कित्येक वर्षापासून मी प्रयत्न करत होते, प्रत्येक मंत्र्यांकडे मी जात होते, परंतु ती निक्सन कंपनीच्या ताब्यामध्ये असल्यामुळे मग 19मध्ये एका मंत्री महोदयाने, रेल्वे मंत्र्यांनी की मी एवढे कोटी रुपये त्या कंपनीला नाही देता येणार अशा पद्धतीचा त्यांचा रोल असल्यामुळे मला 19मध्ये ती मंजूर करता आली नाही. <clears throat> त्यानंतर जवळजवळ Corona मध्ये 2.5 वर्ष आपले गेलेत. नंतर याच आपल्या राज्याच्या रेल्वे राज्यमंत्र्यांकडे परत आम्ही कंपनीला नोटीस दिली. त्यानंतर ही रेल्वेकडे खात्याकडे ही रेल्वे आली आणि मला सांगताना अजून आनंद होईल की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्या खासदारांच्या बैठकीमध्ये या रेल्वेचा अर्धा हिस्सा म्हणजे 50% भाग जो आहे तो राज्य सरकार घेईल अशा पद्धतीचा निर्णय घेतला आणि आदरणीय उपमुख्यमंत्री दादांनी सुद्धा तो विषय सभागृहामध्ये मांडला, ते आपण बघितलं. त्याचबरोबर वाशिम, पुसद, माहूर आणि आदिलाबाद याला सुद्धा 50%चा निधी आपण दिलेला आहे. 11 बॅरेजेस वाशिममध्ये केल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सिंचनाचा प्रश्न या ठिकाणी होता, तो आपण सोडवलेला आहे. त्याचबरोबर 3 नवीन बॅरेजेसला सुद्धा आपण वाशिममध्ये मान्यता मिळवून घेतली की जे बॅरेजेस आपण मंगरूळ आणि कारंजा तालुक्यामधल्या शेतकऱ्यांना त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. एवढ्यावर मी थांबले नाही, तर आकांक्षा जिल्हा म्हणून या जिल्ह्याला डिग्री कॉलेज आणण्याचं काम मी केलं, केंद्रीय विद्यालय आणण्याचं काम मी केलं.
Hello hello, sir, frame लावलेली आहे.
यवतमाळला सुद्धा केंद्रीय विद्यालय आणलं आणि यवतमाळला 24 कोटी रुपये उपलब्ध सुद्धा करून दिले.
फ्रेम लावलेली म्हटलं त्या मोबाईलमध्ये.
यवतमाळला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी केंद्राकडनं 150 कोटी रुपये आणले आणि आज रोजी या ठिकाणी असणारं नवोदय विद्यालय असेल, केंद्रीय स्कूल असेल, डिग्री कॉलेज असेल, साखऱ्यासारखा एखादा 2 कोटीची मोठी अद्ययावत शाळा असेल, या सगळ्या विषयावर सातत्याने पाठपुरावा करून लक्ष देऊन हे कामं मी करून घेतले. एवढेच नाही, अनेक कामं मला सांगता येतील की जी माझ्या या 25 वर्षामध्ये मी केली. आणि हे कामं मी आपल्याला का सांगते तर बऱ्याच वेळेला अशा चर्चा झाल्यात की खासदारांनी काम केलं नाही किंवा त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली नसेल वगैरे वगैरे, ज्या काही चर्चा होत्या त्या चर्चेला कुठेतरी उत्तर द्यावं म्हणून आज मी हा माझा या ठिकाणी केलेला हा जो काही लेखाजोखा आहे तो तुमच्याकडे मी सगळा देणारच आहे. याच्यामध्ये संपूर्ण माहिती आहे, कदाचित माझी काही माहिती सुटली पण असू शकते.
तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याची मागणी होती, तोही केला. आंबेडकरांच्या पुतळ्याला अनेक मोठ्या प्रमाणामध्ये निधीसुद्धा मी या ठिकाणी दिला. अशी जी कामं आहेत ते कामं या मतदारसंघामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये केलेली आहेत. परंतु एक गोष्ट या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की अशा पण चर्चा मी प्रचाराला निघाली नसल्यामुळे झाला की मी नाराज आहे. एक गोष्ट आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छिते, नाराज होणाऱ्यापैकी मी नाही आहे. मला खंत जरूर वाटला की मी इतके वर्ष काम केलेत आणि इतके वर्ष काम केल्यानंतर मला एकदमच कसं काय असं होऊ शकतं, कारण बाकीच्या अनेक खासदारांना 5 वेळेला असतील, 3 वेळेला असतील, कोणी 4 वेळेला असतील, त्या सगळ्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली. त्याच्यामुळे मला खंत वाटली आणि म्हणून कदाचित थोडंसं मला ती खंत असल्यामुळे मी बाहेर पडले नाही. परंतु आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ज्या पद्धतीने या राज्यामध्ये काम उभं केलं ते आमचे सर्वासर्व आहेत आमच्या पक्षाचे. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं की माझ्या वडिलांनी जे काही शिवसेनेचं काम या ठिकाणी 85 पासून सुरू केलं आणि Shivshena मुळामध्ये आम्हाला ही आदरणीय मुख्यमंत्री आमचे मुख्य नेते हे ठरवतील की भावना गवळींनी 25 वर्षे हा किल्ला लढवला, आता त्यांना मला काय जबाबदारी द्यायची. तसंही मी पक्षाची नेता म्हणून काम करते आहे आणि पक्षासाठी काम करते.
आता कोणाबद्दल तुमची नाराजी राहिली असं काही आहे का सध्या?
नाही, माझी काल पण नाराजी नव्हती आणि मी नाराज होणाऱ्यापैकी नाही आहे, कारण मी संघर्ष करून समोर आलेली आहे आणि संघर्ष करणारा माणूस कधी नाराज होत नसतो. तो आत्मचिंतन पण करतो की कुठे आपण चुकलो, कुठे आपण कमी पडलो, किंवा माझ्या मनामध्ये तो खंत होता की आपण कुठे कमी पडलो. तर ठीक आहे, मी लढणारी असल्यामुळे निश्चित या आपल्या उमेदवारासाठी सुद्धा लढणार आहे.
आपली उमेदवारी कापल्यानंतर कार्यकर्ते कुठेतरी आक्रमक झाले होते. आता कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल, कारण अद्यापपर्यंत ते सुद्धा प्रचारामध्ये सक्रिय झालेले नाही.
नाही, मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की साहजिक आहे, ते माझ्यासोबत किंवा कार्यकर्ते आणि पक्षाचे प्रमुख म्हणून कधीच जुळले गेले नाही, ते माझे भाऊ म्हणून जुळले गेले आणि मी पण एक परिवाराची प्रमुख म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि म्हणून हे नातं भावनिक आहे. जसं मतदारसंघामध्ये मी माझ्या भावांना राख्या पाठवते आणि हा आजचा उपक्रम नाही, हा 25 वर्षापासूनचा माझा उपक्रम आहे आणि तशीच ही मंडळी माझ्यासोबत अत्यंत घरगुती वातावरणामध्ये मी काम केलंय, म्हणून मी इतके वर्ष राजकारणामध्ये टिकली. आता आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी आपल्या उमेदवाराचं, महायुतीच्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं आणि त्यांना निवडून आणायचं. मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा चांगली झाली की आता आपल्याला प्रचार कसा करायचा आहे, पुढच्या काळामध्ये काय काय जबाबदाऱ्या आपण घ्यायच्या आहेत किंवा आपण घेऊया किंवा तुम्हाला मी देईल, या संदर्भामधली चर्चा झालेली आहे आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून चर्चा झालेली आहे.
विशेष काही वेगळी जबाबदारी पक्षांतर्गत दिल्या जाणार आहे असं?
आता या उमेदवाराला निवडून आणण्याची महत्त्वाची जबाबदारी या ठिकाणी साहेबांनी माझ्यावरती दिलेली आहे.
कसा प्रचाराला सुरुवात तुम्ही केव्हापासून करणार आहात?
तुम्हाला माहिती आहे, मी 25 वर्ष झाले प्रचार करते आहे आणि ज्या पद्धतीने मी प्रचार करते त्याच पद्धतीने या ताईंसाठी सुद्धा मी प्रचार करेल, याच्यामध्ये काही दुमत नाही.
भाजपने सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये तुमचं नाव कापलं गेलं, मात्र ऐन वेळेवर आणलेल्या उमेदवाराला तिकीट दिलं, त्यांच्यासाठी सर्वे केला नव्हता का, असं विरोधक सुद्धा आता म्हणत आहेत. त्यामुळे भावनाताईंवर अन्याय झाला असं सुद्धा विरोधक म्हणत आहेत.
नाही, मला असं वाटतं की कदाचित पक्षश्रेष्ठीचा निर्णय हा आमच्या सर्वांसाठी फार महत्त्वाचा असतो. काय झालं नाही काय नाही झालं तो भूतकाळ झालेला आहे. आता आपण भविष्यकाळामध्ये काम करूया आणि त्याच्यामुळे मी पक्षासाठी बांधील आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की मी Shivshena पक्षामध्ये कॉलेजमध्ये प्रेसिडेंट असताना, स्टुडंट काउन्सिलची प्रेसिडेंट असतानापासूनचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मी शिवसेनेसाठी काम करणार आणि म्हणून हा भाग वेगळा आहे की काय झालं नाही झालं त्याच्यावर ते मला बोलायचं नाही. कुठे मी कमी पडली म्हणूनच मी कदाचित हा जो लेखाजोखा आहे तुमच्यासमोर जो मी आत्ता सांगितलेला आहे तो त्यातलाच एक भाग आहे की कदाचित कोणाला वाटलं असेल, कदाचित मी माझी प्रसिद्धी फार कधी प्रसिद्धीच्या भानगडीतच मी कधी पडली नाही आणि मी माझं काम करत गेले आणि म्हणूनच मला जनतेने सुद्धा लगातार, असं पण नाही की मी एका वेळेला कमी मताने आले त्याच्यापेक्षा जास्त कमी मताने आले, माझा हा मताधिक्याचा क्रम हा चढता आहे. म्हणजे पहिल्या वेळेला आले असेल त्याच्यापेक्षा दुसऱ्या वेळेला आली, तिसऱ्या वेळेला आले, माझ्या विरोधामध्ये काय होतं नव्हतं त्याला मी महत्त्व देत नाही. सर्वे कधी मी केलाच नाही आणि मला असं वाटतं की मी न सर्वे करता इथपर्यंत पोहोचलेली आहे. त्याच्यामुळे त्या विषयावर न बोलता आपण आता पक्षासाठी बांधील आहोत आणि पक्षासाठी काम करायचं. आदरणीय शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतात, रात्रीचे 12 वाजू दे, 4 वाजू दे, 5 वाजू दे, लोकांसाठी पोटतिडकीने काम करतायत. त्यांनी जे काम केलेलं आहे आणि त्यांचे हात मजबूत करण्यासाठी मी आता मैदानामध्ये आपल्या उमेदवार जे आहेत जयश्रीताई त्यांच्यासाठी उतरणार आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं आहे की आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री मी असं म्हणेल, नरेंद्रजी मोदी साहेबांचा नारा आहे 400 पार आणि त्याला सुद्धा साथ देण्यासाठी निश्चित हे माझं कर्तव्य आहे की मी या ठिकाणी महायुतीचा या आपल्या उमेदवारासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून मी समोर निघालेली आहे.
लाईव्ह दिली, लाईव्ह दिली.
या ठिकाणी आज रोजी जो काही प्रचार आमचा बाकीचा आमच्या पक्षाचे मित्र पक्षाची सगळी मंडळी करतायत त्यांना पुढे उद्यापासून किंवा आजपासूनच या ठिकाणी आमचा सहभाग लागेल.
या नंबरवर करू नका तुम्ही.
आता एक मीटिंग आम्ही ठेवलेली आहे, उद्या पण आम्ही आमचे मेळावे या ठिकाणी ठेवणार आहोत आणि निश्चित या ठिकाणी जयश्री ताईला विजयी करण्यासाठी माझी घोडदौड असणार.